नमस्ते, गव्हर्मेंट स्कीम्स चॅनल्समधून मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महिलांसाठी एक ताजी अपडेट आली आहे, आनंदाची बातमी आहे. तरी आपण सर्वांनी लवकर जॉईन व्हा, लवकर शेअर सबस्क्राईब करा आणि चला मग आपण व्हिडिओ सुरू करूया. खूप मोठी आनंदाची बातमी आहे महिलांच्यासाठी. आल्या का सर्व महिला? आल्या असतील तर खाली कमेंट लाईक करा, लाईक करा, व्ह्यूज द्या. आनंदाची बातमी शासनाने आत्ता जाहीर केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. ती अशी घोषणा आहे की जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे तिन्ही पण हप्ते ज्यांना भेटले नाहीत त्यांना भेटणार आहेत. सप्टेंबर अखेर ज्यांचे हप्ते पेंडिंग दाखवते ते हप्ते क्लिअर होणार आहेत. दीड हजारचा हप्ता आहे तर शासन त्याच्यात वाढवण्याचा निर्णय घेत आहे. दोन हजार रुपये हप्ता करण्यात येणार आहे आणि लाडकी बहीण योजना ही कायमची योजना राहणार आहे. तरी सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. आपला अकाउंट डी बी टी लिस्टमध्ये आहे का चेक करा. बँकेचं काम आहे, बँकेत जाऊन हे चेक करा आणि डी बी टी लिस्टमध्ये नाव असेल तरच आपल्याला बँकेत पैसे जमा होणार आहेत. आदिती तटकरे मॅडमने देखील एक मोठा निर्णय घेतला आहे महिलांच्या बाजूने. महिलांचे अनेक अकाउंटमध्ये मायनसमध्ये पैसे जात आहेत. भरपूर लोकांना लाभ मिळाला आहे, पण ते पैसे कट होत आहेत, हप्त्यामध्ये कट होत आहेत आणि बँकेत बॅलन्स नसल्यामुळे मायनसमध्ये दाखवत आहेत. तर बँकांना तातडीने सूचना दिली आहेत सत्तार साहेबांनी की बँकेतून कोणतेही पैसे डिडक्ट करायचे नाहीत. तर महिलांना जे अनुदान मिळालं आहे लाडकी बहीण योजनेचं ते डायरेक्ट त्यांना देण्यात यावं. बँकेनं कोणतीही प्रोसेस करू नये, म्हणजे त्यांचे पैसे थटवू नयेत कोणत्याही प्रकारे, असे कडक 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 वॉर्निंग बँकेला दिली आहे. तरी सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि बँकेत पैसे जमा झालेले आपले काढण्यासाठी आता कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. फक्त तुमचं अकाउंट डी बी टीमध्ये आहे का, आधार लिंक आहे का, बँक सीडिंगमध्ये आपलं नाव आहे का चेक करा आणि या योजनेचा लाभ घ्या. ही योजना एक महिना दोन महिने नाही तर ही योजना कायमस्वरूपी ठेवण्याचा निर्णय शासन घेत आहे. आणि काही ठिकाणी त्यांनी मोठी घोषणाही केली आहे की आम्ही हा निर्णय कायम पैसे देण्याचा महिलांना घेतला आहे, कारण महिलांना त्यांची उपजीविका भागवण्यासाठी अनेक गरजांसाठी हा पैसा दिला जात आहे. तरी महिलांच्या खात्यात डायरेक्ट हा पैसा येणार आहे. महिलांनी या योजनेचा लाभ घ्यावा.
ज्यांचे फॉर्म भरले नाहीत अद्यापपर्यंत त्यांनी या महिन्यामध्ये पूर्ण फॉर्म भरून घ्यायचे आहेत. सप्टेंबर अखेरपर्यंत फॉर्म भरण्याची प्रोसेस वाढवली आहे. फॉर्म भरण्याच्या मुद मुदतीमध्ये मुदत वाढ करण्यात आली आहे, तरी फॉर्म भरून घ्यावेत. ज्यांचे कागदपत्र अपूर्ण आहेत त्यांनी पूर्ण करावेत आणि फॉर्म भरण्याचा लाभ घ्यावा. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेत त्यांनी देखील पूर्ण भरायचे आहे. ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले जुलै महिन्यात भरताना त्यांना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे हप्ते भेटणार आहेत. आणि ज्यांनी आत्तापर्यंत हा फॉर्मच भरला नाही अशांना ज्या महिन्यामध्ये आपण फॉर्म भरू तेव्हापासून तो लाभ चालू होणार आहे. प्रति महिना शासन दोन हजार रुपये देण्याचं ठरवत आहे महिलांनो. आणि आताचा हप्ता जुलै ऑगस्टचा हप्ता ऑगस्ट अखेरपर्यंत तीस ऑगस्टपर्यंत बऱ्याच महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झालेत. ज्यांच्या पैसे अकाउंटमध्ये जमा झाले नाहीत त्यांनी काळजी करू नये, त्यांच्याही अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. सप्टेंबर पंधरापर्यंत हे तीन हप्ते आपल्याला क्लिअर भेटणार आहेत, याची नोंद घ्यावी. आपल्याला मॅसेज आला का चेक करा, अप्रूव्ह फॉर्म फॉर्म अप्रूव्ह आहे का चेक करा प्रथम. त्यानंतर बँकेचा मॅसेज येतो का बघा आणि बँकेला आधार लिंक आहे का चेक करा, म्हणजे बँकेचा मॅसेज तुम्हाला मिळेल. ज्यांनी फॉर्म भरले आहेत अशा बऱ्याचशा महिलांचा प्रॉब्लेम आहे की त्यांचा डी बी टीमध्ये अकाउंट नाही आणि त्यामुळे त्यांना पैशाचा लाभ भेटला नाही, तर त्यांनी बँकेशी संपर्क साधावा आणि आपलं अकाउंट डी बी टी लिस्टमध्ये आहे का चेक करावं आणि त्यासाठी काय प्रोसेस लागते ते बँकेना चौकशी करून त्याची पूर्तता करावी. आपले पैसे असे निरुपयोगी नाहीत, तर शासनाने आपल्या उपयोगासाठी ते पैसे दिले आहेत. महिलांनी याची खरंच काळजीपूर्वक दाद घेऊन पैशाचा लाभ घ्यावा. आणि ही योजना पुन्हा पुन्हा मी सांगेन, ही योजना दोन तीन महिन्यासाठी नाही, घाबरून गोंधळून जाऊ नका, तर ही योजना कायमस्वरूपी भेटणार आहे. तर या योजनेचा सर्वांनी लाभ घ्या. आधार लिंक नसेल तर आधार सेंटरमध्ये जाऊन आधार आणि बँक लिंक करून घ्या आणि बँकेत एकपेक्षा जास्तीत जास्त दोन खात्यापेक्षा अधिक खाते काढू नका असं आर बी आयनं आपल्याला मागे सुचवले, तरी आपण त्यांचं देखील पालन करूया, कारण आपल्याला प्रत्येक येणाऱ्या शासकीय योजनेचा लाभ आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट भेटेल. यासाठी आपण खातं आपलं सुरक्षित ठेवूया. हा जो काही प्रॉब्लेम आहे डी डी बी टीमध्ये आणि अकाउंट सीडिंगमध्ये आपलं नाव पाहिजे हे जरुरी आहे, कारण इथून पुढचेही भरपूर महिलांच्यासाठी शासन योजना काढत आहे, पाऊस पाडत आहे महिलांच्यासाठी योजना काढून. या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला हे कायमचं आपल्याला या खात्याचा उपयोग होणार आहे.
तरी महिलांनो जागरूक व्हा, आपलं खातं आपले डॉक्युमेंट व्यवस्थित देऊन लिंक करून आपलं खातं सुरक्षित ठेवा आणि खात्यात येणाऱ्या पैशाचा आपला लाभ घ्या. महिलांना ही विनंती आहे की ज्यांनी फॉर्म रिजेक्ट झाले त्यांनी विचार सोडून दिला आहे की भरायचे नाहीत फॉर्म, त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की त्यांना हा सप्टेंबर महिना पूर्ण स शासनाने दिला आहे पुन्हा फॉर्म भरण्यासाठी. तरी महिलांनी जागरूक व्हावं आणि या योजनेचा परिपूर्ण लाभ घ्यावा. आदिती तटकरे मॅडमनी सांगितलं आहे की कोणताही हप्ता कट करू नये. बँकेला सक्त वॉर्निंग दिली आहे की कोणताही महिलेचा हप्ता कट करू नये आणि बँकेतून पैसे कट करून घेऊ नये. तर महिलांना ज्योती जेवढे हप्ते जमा होतील, सहा हजार असतील, साडेचार हजार रुपये हप्ते असतील, सप्टेंबर अखेरचे सगळे हप्ते देण्यात यावे असे बँकांना तातडीनं घोषणा देऊन ऑर्डर काढली आहे. आपण या योजनेचा आणि खरंच हे आपल्यासाठी जे योजना राबवत आहेत त्यांचा खरंच आपण मान राखला पाहिजे आणि या योजनेचा लाभ घेतला पाहिजे. महिलांनो जागं व्हा, नवनवीन योजना तुमच्या माझ्यासाठी येत आहेत, तर आपण सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. ही आताची ताजी अपडेट आहे की तुमच्या माझ्यासाठी चार निर्णय शासनाने घेतले आहेत. फॉर्म भरण्यामध्ये मुदत वाढवली सप्टेंबर अखेर, ही पहिली मोठी घोषणा आहे. अनुदानामध्ये वाढ होणार आहे, दीड ते दोन हजार रुपये वाढणार आहेत, म्हणजे तीन महिन्याचे आपल्याला सहा हजार रुपये भेटू शकतात. महिलांनो विचार करा आणि अजून अपूर्ण कागदपत्र असतील तर पूर्ण करा आणि फॉर्म भरा आणि फॉर्म अप्रूव्ह झाला का खात्री करा. महा ई सेवावाल्यांच्याकडे जाऊन तो फॉर्म भरा आणि लक्ष देऊन स्वतःचा फॉर्म भरलेला अप्रूव्हचा मॅसेज आला का चेक करा. त्यांना कागदपत्र देऊन बसू नका, तर कागदपत्रांच्या पाठीमागे त्यांच्याकडे फॉर्म दिल्याचा सबमिट पोच पावती घ्या आणि ती पोच पावती ऑनलाईन फॉर्म भरल्याची असेल आणि त्यानुसार मग तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील. महिलांनो, हा दुसरा नि दुसरी घोषणा की दीड ते दोन हजार रुपये शासन देणार आहे. तिसरी घोषणा आहे की रिजेक्टेड फॉर्म जे सप्टेंबरमध्ये भरणार आहे पण त्यांनी जुलैमध्ये भरलेले आणि त्यांचे रिजेक्ट झाले होते काही कारणास्तव, काही डॉक्युमेंट नव्हते म्हणून त्यांचे फॉर्म पुन्हा तुम्ही सप्टेंबरला भरले, त्यांना जुलै ऑगस्ट सप्टेंबर असा लाभ भेटणार आहे. ही तिसरी घोषणा आहे.
आणि चौथी घोषणा शासनाने केली आहे की बँकेला सक्त ऑर्डर दिली आहे, नोटीस दिली आहे की महिलांचा एकही रुपया काटला जाऊ नये. तर महिलांचं जे अनुदान बँकेत जमा झालं आहे ते महिलांना पोचावं, कोणताही पैसा जमा झालेला कट करू नये किंवा बँकेच्या इतर देण्यांचे बायकांचे हप्ते असतात बचत गटांचे वगैरे त्याच्यात कटिंग करून घेऊ नये. तर त्यांना लाडकी बहीण योजनेचा जेवढा हप्ता शासनाने दिला आहे, बालविकास मंत्रालयाने जेवढा हप्ता तुमच्या अकाउंटला पैसे भरले आहेत तेवढे पैसे तुमच्या हातात देण्याचं आर बी आयला आणि इतर बँकांना ऑर्डर केली आहे. या सर्व चार मोठ्या घोषणा आणि हे तातडीच्या निर्णयाचा शासनाने आपल्यासाठी आनंदाची बातमी दिली आहे. या योजनेसाठी खूप जागरूक शासन झालं आहे, तर आपण या योजनेचा लाभ घ्यावा. जर तुम्हाला ही माहिती तुम्हाला जर महत्त्वाची वाटत असेल तर माझं चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि धन्यवाद देते, मनापासून मी आभार मानते की माझे पन्नास ते साठ सबस्क्राईब करण्यासाठी तुम्ही मला मदत करत आहात, माझं चॅनल बघत आहात आणि thank you so much की तुम्ही मला प्रोत्साहन देत आहात. अजून नवनवीन मी तुमच्या शास तुमच्यापर्यंत शासकीय योजना आणि असं बरंचसं काही तुमच्यापर्यंत आणण्यासाठी अजून मला तुम्ही सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
एस एल गव्हर्मेंट स्कीम्स चॅनल्समधून आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आले का सर्वांना पैसे? बघा, एस एम एस आला, चार हजार पाचशे रुपये येत आहेत, तरी सर्वांनी नोंद घ्यावी.
एक व्हिडिओ तुम्ही माझा शेअर करण्याने लोकांचं आयुष्य बदलू शक शकतं.
महिला लोकांनी जास्त करून गांभीर्य घ्यावं, आपला फॉर्म अप्रूव्ड झाला आहे का चेक करावं आणि या योजनेचा लाभ घ्यावं.
ज्यांना या माहितीची गरज आहे अशा लोकांच्या पर्यंत ही माहिती पाठवण्याचा आपल्या महाराष्ट्रीय व्यक्तीने एकमेकांना आधार देऊया आणि असंच पुढं जात राहूया.
आता शासनाने जाहीर केलं आहे, तीन कोटी रुपये महिलांच्या खात्यात टाकण्यात आले आहेत, तरी प्रत्येकाला हप्ता आपला मिळणार आहे.
आता माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझा पूर्ण व्हिडिओ बघितला म्हणून धन्यवाद.
लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहेत, तरी सर्वांनी काळजी घ्यावी आणि झाले नसेल तर पुन्हा फॉर्म भरावा आणि मग तुम्हाला तो लाभ भेटणार आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी सर्वांनी खात्रीपूर्वक चेक करावं बँक अकाउंटमध्ये आपले पैसे जमा झालेत का. सर्वांचे होत आहेत, ज्यांचे कोणाचे नाहीत झाले त्यांचे देखील होणार आहेत, काळजी करू नका. तुमच्यापर्यंत अधिक नवनवीन बातम्या, नवनवीन योजना शासनाच्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब, शेअर करा. आणि ज्यांनी मला सबस्क्राईब, व्ह्यूज दिलेत मी त्यांचे मनपूर्वक आभार मान मानते. Thank you so much. असंच तुम्ही मला प्रोत्साहन द्या, जेणेकरून मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेत येईन घेऊन येईन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.